नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या वेळेस आपण पाहिलं की आपण केडगाव आणि बोरीपारधी या गटासंदर्भात चर्चा केली होती जिल्हा परिषदच्या. आज आपण यवत आणि बोरीभडक या गटासंदर्भात चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये काही गोष्टींवर आपण भाष्य करणार आहोत, काही गोष्टींवर प्रकाश टाकणार आहोत. कारण बऱ्याचपैकी आता जवळपास दोन ते तीन टर्म झाल्या की हा गट थोडा वेगळ्या पद्धतीने होता. अगोदर यवत हे केडगावला जोडलेलं होतं, नंतर यवत हे दुसऱ्या एका गटाला जोडलं गेलं. आणि आजची परिस्थिती तर अशी आहे की जी केडगावच्या बाजूची गावे आहेत, जसं की वाखारी आहे, भांडगाव आहे, हे कायम केडगावला जोडलेलं असायचं. मात्र यावेळेस वाखारी, भांडगाव, यवत, नंतर बोरी आयंदीपर्यंत जी मधली गावं आहेत, जसे बोरी आयंदी आहे, भरतगाव आहे, कासुर्डी आहे, नांदूर आहे, हे जे गाव आहेत आता ही त्या ठिकाणी जोडलेली आहेत. आणि याच्यामध्ये छोट्या गावांमध्ये पण काही चांगले पद्धतीचे युवा नेतृत्व सुद्धा आहेत. या छोट्या छोट्या गावांमध्ये त्यांची चांगली क्रेज आहे, ते निवडून सुद्धा आलेले आहेत, पंचायत समितीला आलेले आहेत, कोणी ग्रामपंचायतला निवडून आलेलं आहे. मग अशा पद्धतीने हे सर्व आहे. त्याच्यामुळे आज आपण या गोष्टीवरच भाष्य करणार आहोत की नेमकं कुल आणि थोरात किंवा हे गट जरी सोडले तरी नेमके बलाबल कसे राहील, कोण कोणाच्या विरोधात उभं राहील किंवा कशा पद्धतीने राहील. आता आरक्षण पडल्यानंतर तर भरपूर गणित बदलणार आहेत, त्याच्यामुळे आपण त्या खोलात जात नाही आता सध्या आरक्षणाच्या, कारण आरक्षणाला अजून तरी कमीत कमी एक दोन आठवडे वेळ आहे. साधारणतः एक सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ते जाहीर होईल. परंतु तोपर्यंत जे काय बांधणी सुरू आहे, जे काय गटांमध्ये बांधणी सुरू आहे, तर त्या संदर्भात जो काही अंदाज बांधला जात आहे, जो जी काही तयारी केली जात आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आणि याच्यामध्ये बरेच सर्वसामान्य नागरिक आहेत, बरेच लोक आहेत, त्यांची उत्कंठा वाढलेली आहे की नेमकं कोण कुठं कसं उभं राहील किंवा कसं बलाबल राहील. आपण थेट काही व्यक्ती समोर समोर घेऊ की ज्या समोर समोर लढू शकतात आणि त्यांचं बलाबल काय असू शकतं. त्याच्यामध्ये दोन नावं सर्वात प्रथम प्रकर्षाने पुढे येऊ शकतात की जे एक दुसऱ्याला टफ आहेत. पहिलं नाव आहे नितीन दोरगे, जे अजितदादांना मानणारे आहेत, आणि रमेश आप्पा थोरात यांच्यासोबत त्यांचं बऱ्यापैकी म्हणजे ते त्यांनाच बऱ्यापैकी कनेक्ट होते. तर आपण आता नितीन दोरगे आणि समीर दोरगे यांच्याबाबत आपण एक तुल्यबळ यांची कशी लढत होऊ शकते किंवा एकाच दुसरे कसे आहेत हे पाहूया. नितीन दोरगे हे पंचायत समिती सदस्य होते.
उपसभापती पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. समीर दोरगे हे यवतमध्ये राहतात, नितीन दोरगे हे भांडगावमध्ये राहतात. भांडगावचं साधारणतः मतदान तीन ते साडेतीन हजार आहे. समीर दोरगे आता विद्यमान सरपंच आहेत यवतचे, त्यांची चांगली क्रेज आहे युवा वर्गामध्ये. नितीन दोरगे यांची युवा वर्गामध्ये चांगली क्रेज आहे. समीर दोरगे हे आता विद्यमान सरपंच असून ते ज्या गावची म्हणजे सरपंचपद भूषवतात त्या गावची लो मतदार संख्या साधारणतः एक चौदा ते पंधरा हजार आहे. गाव मोठं आहे, यवत गाव आहे, खूप मोठं आहे. त्याच्यामुळे नितीन दोरगे आणि समीर दोरगे यांच्यामध्ये टफ होऊ शकते की त्यांच्यासोबत असणारे आपांना मानणारे कुंडलिक नाना खुटवड यांची होऊ शकते, हेही पाहिले जात आहे. कुंडलिक नाना खुटवड हे पंचायत समितीला सदस्य म्हणून निवडून आलेले होते आणि नितीन दोरगे हेही पंचायत समितीला निवडून आलेले होते. कुंडलिक नाना खुटवड यांची क्रेज आहे. मात्र नितीन दोरगे आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष आहेत दौंड तालुक्याचे. त्यांची युवा वर्गामध्ये खूप मोठी क्रेज आहे, भावकी आहे. यवतमध्ये दोरगे भरपूर आहे आणि या भावकीचा पण फायदा त्यांना होऊ शकतो असंही सांगितलं जात आहे. त्याच्यामध्ये आप्पा गट तिथं सक्रिय आहे, रमेश आप्पांचा गट जो तिथे सक्रिय आहे आणि राहुलदादा कुल यांचाही आहे. राहुलदादा कुल यांना यावेळेस कायम पाहिलं तर मागच्या दोन इलेक्शन पाहिल्या तर तिथे थोडं राहुल कुल यांची पिछेहाट व्हायची, रमेश थोरात हे पुढे जायचे आमदारकीच्या निवडणुकीला. मात्र यावेळेस राहुल कुल यांच्या गटाने खूप चांगल्या पद्धतीने आघाडी घेतली. राहुल कुलांनी तिथे चांगली आघाडी घेतली आणि तिथे हजारोंच्या मतांनी ते पुढे राहिले. त्याच्यामुळे एक साधारणतः असंही गणित आखलं जात आहे की राहुल दादांचा गट यवतमधून सुद्धा पुढे राहील. मात्र आत्ताच्या काही सध्याच्या काही घटना पाहिल्या, काही घडामोडी पाहिल्या तर त्याच्यामध्ये थोडंसं एक लमसम होऊ शकतं असंही बोललं जात आहे. यवतमध्ये साधारणतः समीर दोरगे विरुद्ध नितीन दोरगे असा जर सामना पाहिला तर यवतमध्ये समीर दोरगे हे पुढे जाऊ शकतात. समीर दोरगे हे काही हजाराच्या मताने पुढे जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. तर नितीन दोरगे हे भांडगाव असेल किंवा भरतगाव आहे, बोरी आंदी आहे, बोरी भडक आहे, मधली काही गावं आहेत की ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो याच्यामध्ये वाखारी, सहजपूर, बोरी भडक, बोरी आंदी, तामानवाडी, डाळिंब, कासुर्डी, भरतगाव, नांदूर ही जी काही गावं आहेत. वाखारीमध्ये साधारणतः एक दोन्ही पण एक समान राहू शकतात. तिथे थोरात गट हा पन्नास साठ मतांनी पुढे जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे. तर त्याच्यामध्ये पुढचं जे आहे सहजपूर आहे, सहज बोरी भडक आहे, बोरी आंदे आहे किंवा तामानवाडी, डाळिंब, कासुर्डी, भरतगाव, नांदूर या ठिकाणी जेमतेमच परिस्थिती राहील. परंतु थोडाफार ही छोटी छोटी गावं आहेत, छोटी छोटी गावं आहेत, याच्यामध्ये कुलांना काही गावांमध्ये फायदा होऊ शकतो आणि काही गावांमध्ये थोरातांना फायदा होऊ शकतो किंवा जे विरुद्ध आहेत नितीन दोरगे आणि समीर दोरगे यांच्यामध्ये जर टफ फाईट पाहिली ना तर काही गावांमध्ये समीर दोरगे यांना फायदा राहील, काही गावांमध्ये नितीन दोरगे यांना फायदा राहील. हीच परिस्थिती आहे की दुसरं जे नाव येतंय चर्चेला तर आप्पा गटामधून ते कुंडलिक नाना खुटवड आहे आणि दादा गटामधून जे बाप्पू यादव आहेत यांचंही नाव प्रकर्षाने पुढे येत आहे. त्याच पद्धतीने दादा गटामधून विशाल भोसलेंचंही नाव समोर येतं, अजून संदीप दोरगे हेही नाव समोर येतं. तसंच आप्पा गटातून साधारण दोरगे यांचंही नाव समोर येत आहे. त्याच्यामुळे हे एकंदरीत परिस्थिती पाहता की नितीन दोरगे आणि जर समीर दोरगे यांची जर काय दोघांची जर लढत पाहिली आपण तर नितीन दोरगे यांना भांडगावमधून चांगलं मतदान होईल. कुलगट सुद्धा तिथे एकदम सक्रियच आहे, परंतु एक स्थानिक गावचा उमेदवार म्हटलं त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान होईल. मात्र यवतमध्ये समीर दोरगे हे पुढे राहतील, कारण त्यांना मानणारा युवा वर्ग सुद्धा आहे आणि त्यांची कामं चांगली आहेत, लोकांमध्ये त्यांची चांगली पकड आहे, क्रेज आहे. आता जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये समीर दोरगे चांगल्या मताने निवडून आलेले होते. एक आहे त्यांची क्रेज आहे, एक पकड आहे, युवा वर्गावर पकड आहे त्यांची. आता हे सर्व पाहिलं ना तर एक जेमतेम परिस्थिती आहे. मात्र याच्यामध्ये नितीन दोरगे यांना एक प्लस पॉईंट आहे. आत्ता साधारणतः एक काही दिवसांपूर्वी जे काही घडामोडी घडलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये एक अंदाज घेतला किंवा लोकांशी ज्यावेळेस चर्चा केली जाते ना तर त्यांना थोडंसं एक एक साधारणतः दीड ते दोन हजार मतांचा फटका हा तिथे नितीन दोरगेंच्या विरोधी उमेदवाराला काही ठराविक मतांचा बसू शकतो आणि त्याचा फायदा नितीन दोरगे यांना होऊ शकतो, हेही चर्चेत येत आहे. काही लोक बोलूनही दाखवत आहेत. मात्र त्यावेळेसचे नेमके वरिष्ठ नेते काय कशा पद्धतीने त्या गोष्टी हँडल करतात आणि काही लोकांना पुन्हा एकदा कसं आपल्या विश्वासात घेऊन कशा पद्धतीने त्यांची समजूत काढतात त्याच्यावर भरपूर डिपेंड आहे. होईलच असं पण नाही. मात्र आताची सध्याची तर परिस्थिती अशी जाणवते काही लोकांशी बोलल्यानंतर की त्या काही गोष्टींचा फायदा नितीन दोरगेंना होऊ शकतो. त्याच्यामुळे या ठिकाणी तुल्यबळ लढत होईल. मात्र जास्तीत जास्त चान्सेस हे कुलगटाला आहेत. जर समीर दोरगे हे उमेदवार असतील किंवा असतील तर चांगल्या पद्धतीने त्यांना तो फायदा होईल आणि जर अन्य दुसरे पण उमेदवार असतील तर तिथं थोडंसं लमसम परिस्थिती राहील. त्याच्यामुळे आत्ता तरी साधारणतः या संपूर्ण घडामोडीमध्ये पाहिलं तर कुलगटाचं पारडं यवत गटामध्ये जड राहील असंच बोललं जात आहे. एकंदरीत सध्याचं चित्र तसं आहे. नेमकं आता आरक्षण काय जाहीर होते, आरक्षणामध्ये कोणत्या गोष्टी येत आहेत आणि आरक्षण जर ओपन पुरुष वगैरे नाही निघालं तर मात्र या ठिकाणची परिस्थिती ही वेगळी असू शकते. मात्र सध्या तरी यवत आणि बोरीभडक या गटामध्ये कुल गटाचं पारडं हे जड वाटत आहे. पुन्हा भेटूया पुढील जिल्हा परिषद गटाच्या संदर्भात. तोपर्यंत नमस्कार.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.